सर्वांना नमस्कार. आम्ही आलेलो आहे गावाकडे. बघा, गावाकडली आमची विहीर. ही पूर्ण शेती. आमची चाललेली आहे खुरपणी. कपाशीमध्ये सध्या कपाशी खुरपणी. बघा, असे हिरवगार झालेले आहे रान चौकडं, बघू शकता. आमचे घरचे नाही ते लागले खुरपाला. शिवानी मी बसलो तिथं. थोडं वेळ बसलो आणि म्हणलं चला फिरून तरी यावं थोडंसं वरच्या वावरातून. समोर थोडी मक्का टाकलेली आहे. असे मस्त माल आलेले आहे सध्या. सध्या पाऊस बी चांगला आहे, बघू शकता तुम्ही. मक्का आता गुडघ्याला लागलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो आहे बारडामध्ये. वरती आम्ही त्याला बरड म्हणतो. वरती मक्का आहे आणि त्याच्यानंतर पाऊस फुटला वरच्या साईडला. पाऊस यायचा अंदाज होता, मग त्याच्यामुळे आम्ही लगेच परत खालच्या वावराकडे निघलो.
इकडून पाऊस फुटलेला आहे, बघू शकता. त्याला इकडून बाहेर पाऊस सुटल्यामुळे.
पूर्ण वावर बघून घेतलं आणि लगेच ते पावसाच्या अंदाजानुसार आम्ही खाली निघलो. ते येत नाही तर पाऊस चालू झाला थोडा आणि पत्रात गेलो परत. पाऊस उघडल्यानंतर थोडी फुलं तोडली आम्ही.
बघा, अशी फुलं हे असते असतात तिथे फुलं अशी येतात झाडं.
हे बघा, पूर्ण वल्ले झालेले झाडं पाऊस पडल्यामुळं.
हा असा वेल असतो त्याचा.
मग फुलं तोडले. याला आमच्याकडे काकडीची फुलं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणते काय माहिती. जाळ्यावर येते ते, वेल असतो त्यांचा.
हे बघा,
हे अशा प्रकारे असते बघा ते, पण खायला एकदम जबरदस्त लागतात.
छान अशी भाजी तयार होती ती.
खूप मोठे फुलं असं तोडले मी, कारण की पहिले आम्ही खूप खायचो. हे बघा,
फुलं तोडली बघा.
या भाजीला फक्त मीठ मिरच्या टाकले तरी खूप छान भाजी लागते.
बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही परत एकदा कशा प्रकारे फुलं असतात ती. त्याच्यानंतर म्हणलं चला आता घरी, पावसाचं परत वातावरण झालं. हे बघा पाऊस चालू आहे, खूप छान असा पाऊस झाला. पाऊस उघडला, थोडा थोडा चालू होता. उघडल्याच्या नंतर मग परत आम्ही छत्रपती संभाजीनगर निघलो. मध्येच परत पाऊस जोरात वाढला. आम्ही एका पेट्रोल पंपावर थांबलो सिटीमध्ये. खूप जोरात पाऊस चालू झाला परत. बाय सर्वांना, गुड नाईट, भेटू उद्या परत.